जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी Ramesh bagde तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं, आपण बऱ्याच वेळा बोलतो की आपल्या कंट्रीमध्ये बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. भरपूर प्रमाणामध्ये सुशिक्षित लोक, भरपूर डिग्र्या, डिप्लोमा वगैरे केलेले बरेच माझे स्टुडंट्स, कॅन्डिडेट हे सध्या आता बेरोजगारीमध्ये खचाखच म्हणजे भरून पडलेले आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे. पण हा झाला फर्स्ट पॉईंट, म्हणजे नाण्याला जशा दोन बाजू असतात तशी एक बाजू झाली की बेरोजगारी भरपूर आहे. पण कधी आपण दुसरी बाजू कधी तपासून बघितली का? दुसरी नाण्याला जशा दोन बाजू असतात, बेरोजगारी मित्रांनो का वाढते, कशामुळे वाढते? आता तुम्ही डिग्री करता, डिप्लोमा करता, PhD करता, डबल ग्रॅज्युएशन करता, पण पोस्ट ग्रॅज्युएट होतो. पण मी तर म्हणतो आपल्या देशामध्ये बेरोजगारी उद्भवण्याचा कधी प्रश्नच निर्माण होणार नाही. का होणार नाही ते सुद्धा पुढे तुम्हाला सांगतो मी, का होणार नाही ते. आपल्याला कसं असतं, बाबा नाही मी ग्रॅज्युएशन केलं तर मी कुठेतरी एखादी क्लर्कची नोकरी करेन, किंवा मी कुठे BCom केलं आहे तर मी कुठे बँकेमध्ये जॉब बघेन, किंवा कुठल्या एखाद्या कोऑपरेट मोठ्या कंपनीमध्ये कुठेतरी मी जॉब बघेन. ही आपली अशी असते अपेक्षा. पण त्या अपेक्षेचं काय होतं, शेवटी निराशा होऊन जाते आपली. कारण गव्हर्नमेंट जॉब आता कुठे बोटावरती मोजण्या एवढे सुद्धा कुठे राहिलेले नाहीत. कारण गव्हर्नमेंट जॉब पूर्णपणे आता संपल्यामध्ये जमा आहेत. एक वेळ असा होता की गव्हर्नमेंटचे जॉब म्हणजे काय कॅन्डिडेट त्यावेळी भेटत नव्हते, गव्हर्नमेंट जॉबसाठी कॅन्डिडेट भेटत नव्हते. एक तर 30-40 वर्षापूर्वीचा जर कालावधी जर तुम्ही बघितला, जर कुठल्या भरतीला वगैरे जर तुम्ही कुठे गेलात गव्हर्नमेंट भरतीला, तर त्यावेळी म्हणजे फिजिकलसाठी 4 ग्रुप असतात त्यावेळी. तर पहिल्या चौथ्या ग्रुपची सुद्धा मुलं त्यावेळी सिलेक्शन होत होतं त्या लोकांचं, त्या कॅन्डिडेटचं चौथ्या ग्रुपला सुद्धा असणारी, म्हणजे फिजिकलमध्ये म्हणतोय मी. तुम्ही तर डिग्री घेणार, मला मी म्हणतो नाही मी एवढं शिक्षण घेतले, मी हा हे कसं काय करू, ते कसं काय करू. मग बेरोजगारी वाढण्याचं मेन कारण तेच असतं. आलं लक्षात मित्रांनो? <clears throat> आता तुम्ही जर डिग्री घेतली, डिप्लोमा केला, बॅचलर झाला, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, PhD केली, त्याच वेळी तुम्ही जर डिग्री करता करता कुठलं समजा एखादा ॲटोमोबाईलमध्ये कुठं तुम्ही इंजिनिअरिंग केली, कुठं टू व्हीलरचं किंवा कुठं गॅरेजमध्ये कुठे मेकॅनिकचा तुम्ही एखादा कोर्स केला, ठीक आहे, नाहीतर कुठे तुम्ही दुसऱ्या एखाद्या प्रोडक्शन कंपनीमध्ये तिथलं कुठलं काय तुम्ही स्किल घेतलं, किंवा थोडंसं तुम्ही भांडवल जमा केलं, कुठल्या कुकिंगचं कुठलं स्किल घेतलं, तर तुमची रोजीरोटी मित्रांनो दिवसभरामध्ये जर या स्किलमधून तुम्ही 1000 रुपये तर कुठे चुकलेले नाही. दिवसभरामधून जर हे स्किल तुमच्याकडे असेल तर 1000 रुपये तुम्ही तुमच्या घरी रोकडा कॅश आणू शकता. बेरोजगारी का वाढते? तर आपल्याला कसं आहे, आयतं पाहिजे.
आयतं म्हणजे कसं, ये रे माझ्या मागल्या म्हणतो ना, दे मला खाटावर मी बसलो तर मला बसल्या ठिकाणी पाहिजे. आजकाल कुठलीही गोष्ट सहजासहजी भेटत नाही. कुठल्याही गोष्टीसाठी अपार कष्ट, अपार मेहनती करावी लागते. <clears throat> बेरोजगारी वाढण्याचं मेन तेच कारण आहे. जसं आपलं जनरेशन आहे, <clears throat> आपण आपल्या मुलांना तेच सांगतो की बाबा कुठेतरी एखादी डिग्री कर, डिप्लोमा कर, कुठेतरी एखादा जॉब बघ. जॉब तरी तर आता कुठे राहील पहिल्यासारखे? पहिल्यासारखे आता जॉबसुद्धा नाही आहे. खूप म्हणजे खूप मेहनत करायला लागते. जरी 15,000 रुपयाचा तरी जॉब तो आपल्याला कुठं बघायचा असेल किंवा जॉब आपल्याला करायचा असेल तरी खूप त्याला मेहनत आहे. पहिला जमाना वेगळा होता. पहिल्यांदा कसं दिसला तरी त्याला पटकन घेऊन जात होते, बाबा हे घे अपॉइंटमेंट लेटर घे, पटकन रुजव. तसं आता नाही आहे. आता तुमच्याकडे काहीतरी स्किल पाहिजे, त्याच वेळी तुमचा सध्याच्या मार्केटमध्ये टिकावं लागेल. तर शिक्षणाच्या ह्याच्या त्याच्या नका नादी लागत बसू. सुशिक्षित व्हा तुम्ही, ग्रॅज्युएशन करा, साक्षर होईपर्यंत शिक्षण घ्या. पण आता सध्या काय जसं उद्योगधंद्याकडे, बिझनेसकडे आपल्याला वळता आलं पाहिजे. म्हणजे एखादा कुठल्या तरी गॅरेजचा टू व्हीलर मेकॅनिकचा एखादा कोर्स शिका किंवा दुसरा एखादा कुठला कुकिंगमध्ये एखादा कोर्स शिका, कुठल्या मेकॅनिकलचा एखादा कोर्स शिका. वेल्डिंग आहे, फॅब्रिकेशन आहे, मशिनिस्ट आहे, ग्राइंडर आहे. हे जे पेंटिंग जे करतात ना आपल्या घराला, ज्या वेळा आपण दसरा दिवाळी दिवशी घराचं जे पेंटिंग करतो, त्यांचंसुद्धा जर तुम्ही बघाल, 2-2 3-3 दिवसामध्ये 10-10 हजार, 15-15 हजार रुपये ते 2 दिवसामध्ये कमवतात. म्हणजे पूर्ण महिन्याची सॅलरी साधा जो पेंटर जो असतो, पेंटिंग काम करणारा मित्रांनो, आपल्या घराला वगैरे जर पेंटिंग काम करतो ना, तो सुद्धा 15,000 रुपये तो 2 दिवसामध्ये काढतो. का तर त्याच्यावर स्किल आहे. असं नाही की ते अनपढ गवार वगैरे आहेत, असं त्यातलं काही भाग नाही आहे. पण 2 दिवसामध्ये 15,000 रुपये काढायची, 15,000 रुपये काढायची त्याच्यामध्ये कॅपॅसिटी असते. त्यासाठी आजकाल कसं शिक्षण हे घेतलं पाहिजे. शिक्षण म्हणजे कसं एक ज्ञानाचं सागर आपण जसं म्हणतो ना, शिक्षण हे घेतलंच पाहिजे. शिक्षणाशिवाय कुठे म्हणजे गत्यंतर नाही. साक्षर होण्यापुरतं शिक्षण घ्या, पण टेक्नॉलॉजीकडे सध्या आपल्याला वळता आलं पाहिजे. तुम्ही कुठल्या एखाद्या पेंटिंगमध्ये जर माहेर असाल, बाकीच्या कुठल्या एखाद्या स्किलमध्ये, ते स्किल जोपासा, त्याच्या मागे लागा. म्हणजे कसं आपण नुसतं म्हणायला सोपं असतं की बेरोजगारी खूप आहे, बेरोजगारी खूप आहे. बेरोजगारी खूप वाढणारच आहे, दिवसेंदिवस वाढणारच आहे. कारण 150 करोड जर आपलं पॉप्युलेशन इंडियाचं आहे, तर विचार करा दरवर्षी कितीतरी कॅन्डिडेट ग्रॅज्युएशन, 12वी, डिप्लोमा, डिग्री करून बाहेर मार्केटमध्ये उतरतात. जन्मदर आपला मिनिटाला काहीतरी 6-7 6-7 मुलं जन्माला घेतात, असं काहीतरी एक आकडेवारी आहे. म्हणजे माझ्या बघण्यानुसार, वाचण्यानुसार तुम्हाला सांगतोय.
हे झालं आपल्यापुरतं. कधी तुम्ही बघितलं का हे जे सिंधी लोक आहेत, गुजराती आहेत, मारवाडी आहेत, राजस्थानी आहेत, त्यांचे किती 3-3 4-4 पिढ्या या धंद्यामध्येच आहेत. असं मला एखादा व्यक्ती दाखवा की तो कुठे या कंपनीमध्ये जॉब करतोय, त्या कंपनीमध्ये जॉब करतोय, कधीच नाही. थोडंसं भांडवल जमा करतील, कुठेतरी एखादा शॉप टाकून देतील. एका शॉपपासून ते 10 शॉप करतात. त्यांच्या ज्या 3-3 4-4 जे जनरेशन आहेत, कित्येक पिढ्या त्यांच्या उद्योगधंद्यामध्येच आहेत. आणि आपल्यासारख्यांना ते लोक त्यांच्या दुकानामध्ये कामासाठी ठेवतात, कारण त्यांच्या मुलांचं सुद्धा माइंडसेट ते त्या पद्धतीचं बनवतात ते लोक. आणि आपण आपल्या मुलांना काय सांगतो, नाही बाबा बाकीचं काय धंदा करायचा असेल तर त्यासाठी भांडवल नाही आहे, त्यासाठी आपल्याला स्किल लागेल, हे लागेल. म्हणजे कुठली एखादी गोष्ट जर नवीन आपण चालू करायला जाईल, त्याच्या आधीच त्याच्यासमोर काय येईल ते आधीच आपल्यासमोर चित्र त्यांच्यापुढे निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करतो. पण सिंधी, गुजराती, मारवाडी, राजस्थानी त्या लोकांचं तसं नाही आहे. धंदा म्हणजे त्यांच्यासाठी देवापेक्षा श्रेष्ठ आहे. कधी आजूबाजूला जाताना बघा, सकाळी म्हणजे 24 तास, 12-12 तास, 16-16 तास आपल्या शॉपमध्ये बसण्याची ते लोक तयारी ठेवतात. आणि आपल्या मुलांना तर एक शिक्षण किती देतात ते लिहिण्या वाचण्यापुरतं फक्त शिकवतात, कारण हिशोब करता आला पाहिजे. चमचमीत ताज्या ताज्या हिरव्या हिरव्या नोटा मोजता आल्या पाहिजे. 30-30 40-40 हजार रुपये आपल्यासारखे ते कामाला ठेवतील, पण ते कधी दुसऱ्याच्या शॉपमध्ये कधी कामाला जाणार नाही. महिन्याला 1-1 करोड 50-50 लाख रुपये असं म्हणजे त्यांचं इन्कम आहे महिन्याचा. विचार करा वर्षाला ते किती इन्कम काढत असतील. म्हणजे कसं त्यांची एक मेंटॅलिटी तेच असते, कारण त्यांनी सगळा मार्केटचा अभ्यास केलेला असतो की बाबा उद्या म्हणजे एक 10 पावलं पुढे जाण्याची त्यांची म्हणजे बुद्धीची एक कॅपॅसिटीच तयार झालेली असते. कारण त्यांना माहिती आहे शिक्षण घेऊन डिग्री करून हे करून आपल्याला किती प्रगती होणार नाही. आणि 15 आणि 20 हजारामध्ये तुम्ही किती प्रगती करणार आहे, तुम्ही खाणार किती, सेव्हिंग किती करणार, बाकीचं हाऊस मौज वगैरे कुठल्या सेव्हिंग काय होणार आहे तुमच्या त्याच्यामध्ये. नुसतं आपलं म्हणायचं बेरोजगारी वाढत चालली, बेरोजगारी वाढत चालली. का वाढते बेरोजगारी? काहीतरी स्किल शिका, काहीतरी टेक्निकल नॉलेज शिका, गॅरेजचं काम शिका, वेल्डिंगचं काम शिका, टायरचं पंक्चर काढायचं काम शिकलं पाहिजे. झाडू जरी मारणार एखादा असला ना, 500 किंवा 1000 रुपये घेऊन जातो एखाद्या ठिकाणी, जर तुम्ही म्हणलं तर बाबा जा एवढी जागा आमची क्लिअर करून दे, 1000 रुपये घेतो तो जागेवरती. म्हणजे कुठल्याही कामाला कमी न समजता जर पैशाचं जर हे जर मनीचे जर पॉवर तुमचं जर माइंडमध्ये असेल ना, तुम्ही ते काम करायला तयारच होता. कारण पैशाची पॉवर खूप खतरनाक आहे, याला लक्षात. आता पॉलिटिशियन वगैरे बरेच वेळा ज्यावेळी निवडणुका वगैरे येतात त्यावेळी बरेच मुद्दे उचलून धरतात, बेरोजगारी वाढली, मी बेरोजगारी कमी करू, आम्ही करू. कोणी काय करत नाही मित्रांनो. तेवढं त्यांच्या सीझन आलं की येतात आपल्या हातापाया पडत, एकदा त्यांना निवडून दिलं, हे झाले, विजय झाले, डुंकून सुद्धा तुमच्याकडे कोण बघत नाही. सगळं आपलं आपल्यालाच बघावं लागतं. राहिली ती बेरोजगारी पण तिथेच राहिली, बाकी सगळे प्रश्न आपले तिथेच राहिले. त्यासाठी स्वतःचं थोडंसं दिमाग लावा, स्वतःचं थोडं माइंडसेट वापरा, शिक्षण घ्या, लिहिता वाचता येण्यापुरतं शिक्षण घ्या. आता मी सुद्धा माझ्या मुलांना तरी काय, आता थोडंसं आहेत, आता सध्या ते लहान आहेत, अजून थोड्या दिवसांनी जर मोठे झाले मी या मार्केटमध्ये त्यांना उतरवणार आहे.
बारा काय पोटा पाण्यासाठी आपल्याला जे काय होईल ते करणं आपल्याला भागच आहे ना. असं नाही की बाबा तू डिग्री कर, तू ही डिग्री केली, तू वेल्डिंगचं काम कसं काय करशील, बाबा तू एवढे मोठे पोस्ट ग्रॅज्युएशन केलेस, तू ते पेंटिंगचं काम कसं काय करशील, तुला कुकिंगमध्ये कसं काय तुला जमेल. प्रत्येक गोष्टीचा मित्रांनो बाऊ न करता आपल्याला हे नॉलेज दिलंच पाहिजे, कारण सध्या आता ते काळाची गरज आहे. पूर्ण आपलं महाराष्ट्र आणि ऑल इंडियामध्ये 55-60% गुजराती, सिंधी, मारवाडी, राजस्थानी लोक मार्केटमध्ये आहेत. आपला माणूस कुठेतरी आहे भाजीपाल्याच्या गाडीवर, कुठेतरी आहे वडापावच्या गाडीवर, असं आहे. म्हणजे त्यांच्यात आपल्यात असं काही भेदभाव नाही. जो तो स्वतः मेहनत करतो त्या मेहनतीचं फळ त्याला भेटत असतं. फक्त सांगण्याचा मुद्दा असा, नुसतं डिग्र्या, नुसतं शिक्षण, नुसतं हे ते गेलं, वयाचे 20-20, 25-25 वर्ष नका वाया घालू. 10वी 12वी झाली, बास झालं तेवढं शिक्षण, काहीतरी स्किल शिका. एखादं कम्प्युटरचं रिपेरिंग, मोबाईलचं रिपेरिंग, ठीक आहे, एखादं vehicle repairing, 4 wheeler, 2 wheeler, 3 wheeler, painting, carpenter, एखादं कुठलं तरी एखादं शॉप टाका, चिकन, मटन, मासे, अंडी. आता सुद्धा मी सुद्धा 2-3 वेळा शॉप माझा टाकलेला आहे. वर्ष वर्ष मी सुद्धा शॉप चालवलो, कारण मला सुद्धा त्या गोष्टीची आवड आहे. अजून सुद्धा उत्तरोत्तर मी प्रगती करणारा माझा सुद्धा स्टडी चालू आहे. पण नाही म्हणजे कसं, जॉब करू नका असं नाही, पण जॉब करत करत काहीतरी एखादा साईड बिझनेस चालू ठेवा. आपले जे पाठीमागचे जे जनरेशन आहे त्यांच्यासमोर एक काहीतरी एक आपल्याला एक स्पष्टपणे असं एक उद्दिष्ट ठेवता येईल की बाबा रे एवढं शिक्षण तुझं झालं, बास कर. मार्केटमध्ये कॉम्पिटिशन सध्या तर भरपूर आहे. इथून तिथून मार्केटमध्ये जर तुम्ही जर चक्कर जर कधी मारली तरी बारकाईनं थोडंसं निरीक्षण करा. कपडा मार्केट आहे ह्या लोकांच्याकडे, गुजराती, मारवाडी, सिंधी, राजस्थानी. सोन्याचं मार्केट आहे, ज्वेलरीचं सगळं त्यांच्याकडे आहे. हार्डवेअर जे आहे सर्व त्यांच्याकडे आहे. आता अजून थोड्या दिवसांचा किराणा झाला, कपडा झाला, हे झालं, म्हणजे इंडियातले जे टॉप जे सगळे बिझनेस सगळे लोक हे जोखून उतरले त्याच्यामध्ये. इंडियाचे जे सगळे टॉप बिझनेस जे आहेत, अन्न, वस्त्र, निवार जे म्हणतो ना, तीन माणसाच्या मूलभूत गरजा असतात, त्या गरजा त्यांनी ओळखल्या. त्याच्यामुळे लोक फालतू असले 15, 20, 30, 25 हजाराची नोकरीच्या कधी नादी लागत नाही. थोडंसं कुठं कर्ज घेतील किंवा घर गहाण ठेवतील, जमीन गहाण ठेवतील, पण ते बिझनेसच करणार ते. आणि आता मी सुद्धा बघतो येताना जाताना त्यांची मुलं 9-9, 10-10, 12-12 वर्षाची मुलं आहेत. शाळेतून आल्यानंतर त्यांना कंटिन्यू 3-3, 4-4 तास स्वतःच्या शॉपमध्ये गल्ल्यामध्ये बसवतात ते. ते दुकानदार आपल्या मुलांना गल्ल्यावर कशाला बसवतात, तर सगळं <clears throat> वजन सुद्धा करून द्यायला लावतात. जसे किराणा मालाचं दुकान असेल, कपड्याचं दुकान असेल किंवा एखादं दुधाची डेअरी असेल. 3-4 तास त्या मुलाला स्वतःच्या बसवतात माझं, कारण त्यांना माहित आहे शिक्षण घेऊन हवं काही काय घंटा काय प्रगती होणार नाही. पण आपला जर धंदा शिकला, बिझनेस शिकला तर लाखात काय करोडत खेळाल हे तिने जाणलेलं आहे त्याने. कारण त्या माणसांचा अभ्यास लय मोठा आहे, त्यांची मेंटॅलिटीच वेगळी आहे. आपल्यामध्ये त्यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
आपण सुद्धा काय कमी नाही यातला भाग नाही, पण कशी आपल्या तशी मेंटॅलिटी नाही आहे. जशी ते लोक कुठल्याही क्षेत्रामध्ये उतरतात, डेअरिंग करतात, लाखाने करोडोने पैसा, तुफान पैसा कमवतात ते माणसं. घरं, जमीन, सगळं काय फॅमिलीचे दागदागिने घाण ठेवतील, पण धंदाच करणार. 15, 20, 22 हजार रुपयाच्या कधी नोकरीला कधी लागणार नाहीत. कारण त्यांना कसं आहे, करोडोनं लाखाचा आकडा त्यांचा असतोय. आपण कसं आहे, 30-40 हजार म्हणजे अरे बापरे भरपूर झाले मला. 10,000 माझा खायला जाईल, 10,000 रुपये माझे कुठे इकडे जातील, 5-10 हजार रुपये माझे सेव्हिंग होईल, बस झालं. याच्यामध्ये गेले वयाचे 30-40 वर्ष निघून गेले. म्हणजे आपण काय करतो, मोठी स्वप्न कधी बघतच नाही. कुठं एवढं कोणाच्या नादी लागत बसता, काय नाही, आपल्याला जॉब भेटला ना, चला एवढ्यामध्येच आपण करू, होईल इन्क्रीमेंट होईल, उद्या होईल, परवा होईल, 6 महिन्याने होईल, हीच आपल्या अपेक्षा. पहिली पिढी आपली त्याच्यामध्येच जाते. पहिली पिढी दुसऱ्या पिढीला पण तेच नॉलेज देतो, दुसऱ्या पिढी तिसऱ्या पिढीला पण तेच नॉलेज. म्हणजे वर्षानुवर्ष हे जे चाकरमान्यासारखं जे आयुष्य आहे ना, ते आपल्याला अंगवळणी पडलेलं आहे. थोडंसं लोकांनी थोडंसं जर कोणी टचमध्ये जर असतील गुजराती, सिंधी, मारवाडी लोक, तर त्यांच्याकडून थोडंसं काय काय क्लू असतात त्यांची टेक्नॉलॉजीवर शिकण्याचा प्रयत्न करा. पण काहीतरी मित्रांनो धंद्याच्या नादी लागा, शिक्षणाचं मला तर काय खरं वाटत नाही. मग तुम्हाला पण याचा अनुभव आला असेल, मग कसं आहे, तेरी बी चूप मेरी बी चूप, ह्याच्यामध्ये सगळ्यांचं आयुष्य ढकलत चाललेलं आहे. इथं कुठल्या मंत्र्याला संत्र्याला कोणाला काय कोणाकडे बघायला वेळ नाही, कारण त्यांच्या तिजोऱ्या भरभक्कम तिजोऱ्या भरून ठेवल्या त्यांनी. हा का कुठला मंत्र्या संत्र्याचा पोरगा आहे का कुठे वेल्डिंग करताना किंवा कुठल्या गॅरेजमध्ये कामाला, कुठेच नाही. आणि आज तो मंत्री झाला त्याचा सुद्धा मुलगा तो दुसऱ्या वर्षी तो आमदाराला निवडूनच आणतोय. ह्या वर्षी 5 वर्ष आमदार झाले की नंतर खासदारकीला त्याला उभा करतो. म्हणजे त्यांचा तो वारसा आहे. आणि आपला कसं आहे, आपण कधी तेवढी मेंटली कधी ठेवत, आमदार खासदार तर सोडा, पण एखादा छोटा बिझनेस वगैरे करून तरी आपण थोडंसं नावारूपाला येऊ शकतो ना, ते तर गोष्ट आपण करू शकतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, डिग्री डिप्लोमा याला कोणी कुत्रं खात नाहीये. होईल तेवढं बिझनेसच्या मागे लागा. छोटं मोठं का असे ना, बिझनेस कसा ताजा चलन असतं तुमच्या घरी, चलन कसं खेळतं असतं ते. नोकरीचं कसं आहे, पूर्ण महिनाभर आपण काम करणार, महिन्यानंतर आपल्याला तो पगार येणार, पगार आला तरी बाबा ह्याची उधारी त्याची उधारी, किराणाचं बिल, लाईट बिल, रूमचं भाडं, पाण्याचं भाडं, याचा खर्च, बसचा खर्च, याचा त्याचा खर्च, गेला सगळा पगार आहे. मग परत अजून एक महिना त्या दुसऱ्या पगारासाठी वेटिंग करायचं. त्याच्यामध्ये सगळं आपलं आयुष्य खर्च होत चाललेलं आहे. मुलांना सुद्धा बिझनेस संदर्भात थोडंसं सांगा, बाबा काहीतरी स्किल शिक शिक. आता गॅरेजमध्ये जर तुम्ही गेलात, व्हेकलच्या जरी नटबोल्टला फक्त पाना जरी लावलं ना तरी 100 रुपये 150 रुपये चार्जेस आहेत. म्हणजे विचार करा, दिवसभरामध्ये जरी अशा 4-5 जरी व्हेकल आपल्याकडे जरी आल्या, <clears throat> 4-5 जरी व्हेकल आपल्याला तरी 500-1000 रुपये कुठे दिवसात चुकले नाही. हे कॅल्क्युलेशन आपल्याला समजून सांगता आलं पाहिजे. डिग्र्या बिग्र्या कोणाला कुत्रं खात नाही. जरी चुलीखाली घालून जर तुम्ही चहा जरी केला तरी कबर त्याच्यामध्ये काय आहे, चहा सुद्धा तयार होऊ शकत नाही. त्यासाठी कसं उद्योगधंद्याकडे वळलं पाहिजे, बिझनेस केला पाहिजे.
ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. भेटूया पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.